काल 26 जानेवारी संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काल 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. 26 जानेवारी निमित्त विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर 26 जानेवारी निमित्त काल palghar जिल्ह्यातील dahanu तालुक्यातील ranshet पाटीलपाडा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध gundarshan आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. palghar जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये 26 जानेवारी साजरा करण्यात येतो. विद्यार्थ्यांना त्या दिवसाचे महत्त्व सांगितले जाते, तसेच त्या निमित्ताने कार्यक्रमांचेही आयोजन केले जाते. तर विद्यार्थ्यांनी सुंदर असे नृत्यही सादर केले. तसेच यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना ट्रॉफी आणि मेडल देण्यात आले. ranshet जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांसाठी नेहमीच मेहनत घेत असतात. प्रत्येक विद्यार्थी पुढे जावा यासाठी त्यांची नेहमीच धडपड सुरू असते. तो उगवता भारत देशाचे भवितव्य ह्या चिमुकल्यांच्या हातामध्ये आहे. त्यांना घडवणारे जिल्हा परिषद शिक्षक आहेत. तर जिल्हा परिषद शाळेमध्ये मराठी माध्यममध्ये शिकणारे विद्यार्थी मराठीमध्ये तर भाषण सुंदर करतातच, पण कालच्या कार्यक्रमामध्ये इंग्रजीमध्येही विद्यार्थ्यांनी उत्तम असे भाषण केले.
We all know that have gathered here on the very special occasion of our nation called as Republic Day of India. I would like to narrate a Republic Day speech in front of you. First of all, I would like to show a lot of thanks to my class teacher, as just because him I have got such a wonderful opportunity in my school come this stage and speak something about my beloved country on its great occasion of Republic Day. Thanks.
तर ह्याचे श्रेय शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळे यावेळी विद्यार्थ्यांनी सुंदर असे यावेळी भाषण केले. तर यावेळी जिल्हा परिषद सदस्य अमिता अमित घोडा, ranshet ग्रामपंचायत सदस्य अरुणा दिनेश बोलाडा, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष दत्तात्रय बोलाडा, शाळेचे मुख्याध्यापक राठोड, ग्रामस्थ किशोर बोलाडा, राजेश बोलाडा, सुदाम तला, शिक्षक अमित बालशी, शिक्षिका तसेच विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. News police reporter Madhav Tala, Dahanu.